नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये. तर बघू शकता मित्रांनो, आपण त्या ठिकाणी जर्सी गाई बाजारामध्ये आलोय. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहता ते देखील कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला समजून जाईल की व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतायत. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैल बाजार असेल, म्हैस बाजार, गाय बाजार, संपूर्ण बाजार, शेळी बाजार दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे संपूर्ण बाजारचा अहवाल आपल्याला समजून जाईल. आपण त्या ठिकाणी आज टॉपच्या गायी असतील किंवा पहिल्या व्यताय गायी त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बावडा.
इंदापूर बावडा.
हा,
बर, दाताला कसं आहे?
सहा दात आहे.
सायदात.
हा, हे तिसऱ्यांदा आहे.
बर, किती वेळ येतात आहे? दुसऱ्या वेताला किती चालले?
वीस एक बारा बारा लिटर चालली.
बारा बारा लिटर चालले.
हा,
मित्रांनो बघू शकताय, बारा बारा लिटर दुसऱ्या वेताला चालले. आता किती चालेल?
तेवढी चालणार बारा बारा लिटर.
बारा बारा चालेल. किती किंमत सांगताय?
एकवीस सांगतोय.
एक लाख वीस हजार.
हा,
तर बघू शकताय मित्रांनो, काय फिरवून दाखवत आहे. सडामधलं अंतर वगैरे बघा. किती होईल व्यवहारला बसलो?
कमी जास्त होईल की
काय होईल, तुमची काय अपेक्षा आहे, कितीपर्यंत सुटेल?
लाखापर्यंत.
लाखापर्यंत. मोबाईल नंबर द्या.
हा हा एकोणनव्वद पंच्याहत्तर चव्वेचाळीस बहात्तर सत्तेचाळीस.
मोबाईल नंबर सांगा. ठीक आहे. किती गाय आणले त्या?
सात आहे द्या.
किती विकले?
अजून नाही काय दिलं.
अजून नाही. ठीक आहे, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
हा, अकलूज अकलूज.
अकलूज. कसे आहे दाताला जोड?
ही सहा दात, ही चार दात.
सायदात चार दात. किती वेळ येतात जाईल?
पहिला रो, दोन्ही पहिला रो.
दोन्ही पहिला रोहित द्या. मित्रांनो बघू शकताय, मोठ्या मापाच्या टॉप क्वालिटीच्या गाय द्या, पहिल्या व्यताच्या द्या. बघू शकता ही गाय सडामध्ये.
आपल्याकडेच आहे.
किती दिवस बाकी आहे त्यांना?
दहा बारा दहा बारा दिवस बाकी आहे.
दहा बारा दहा बारा दिवस घेईल. बर, दहा बारा दहा बारा दिवस गेला असं मालकाचं म्हणणं आहे. गाया बघू शकताय, सडामधलं अंतर वगैरे कसं आहे. किती किंमत सांगताय?
ही जी एक चाळीस, ही जी एकतीस,
ही काळ्या कलर आहे एक चाळीस, हिचा एक वीस, एकतीस.
एकतीस.
किती व्यवहारला बसलो कमी जास्त?
होय.
बर ठीक. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस आठशे अठ्ठ्याऐंशी नऊशे पन्नास नऊशे पन्नास.
हां हां आठशे अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे.
प्रवीण भोसले पाटील.
प्रवीण भोसले पाटील. ठीक. नमस्कार हो, कुठल्या गावचं?
नमस्ते. मांजरी.
मांजरी. बर, किती वेळ येत आहे गाई?
पहिला रोय, आदत आहे.
पहिलं आदत.
हां,
बर, किती दिवस बाकी तिला?
हा उद्यापासून वरच्या दिवसात पडते. नऊ महिने आज पूर्ण होते, आज पूर्ण होते नऊ महिने.
नऊ महिने आज पूर्ण होते. ठीक आहे मित्रांनो, बघू शकताय नऊ महिने पूर्ण होते. बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट होत होत्या की टॉपच्या गाई कव्हर करा, तर आजचा व्हिडिओ स्पेशल टॉपच्या गायींवर आपण आधारित आहे. गाई बघू शकताय, संपले, आता वरचे दिवस राहिलेत.
किती चालेल पहिल्यावरला दुधाला?
पहिला रोला चालेल की वीस बावीस चालेल की.
वीस बावीस चालेल.
होय होय, डोळे दाखव ना आरामशीर.
नऊ दहा नऊ दहा तर चालेल. डोळे ठीक. किती किंमत सांगता येईल?
हिची किंमत सांगायला नव्वद हजार रुपये.
व्यवहारला बसलो कितीला सुटेल? व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
व्यवहार बसल्यावर कमी जास्त होईल की देऊ.
आता काय सर माहिती आहे का?
पंच्याहत्तर पर्यंत देऊ की.
हा फायनल किमती सांगा, म्हणजे कसं आहे चॅनलच्या माध्यमातून जर कोणी फोन केला त्यांना समजून जायला फायनल.
पंच्याहत्तर हा हजाराला आपण फायनल देऊ की.
हा मला द्यायच्या किमती सांग.
हो, वस्तू वस्तू पण चांगली ब्रँडेड वस्तू आहे.
हां हां चांगली आहे काय मित्रांनो.
नंबर सांगा, दोन नंबर आहेत.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस अठ्ठेचाळीस चौऱ्याण्णव बत बत्तीस.
चौऱ्याण्णव बत्तीस.
हा,
ठीक आहे. किती काय आणले?
आज आपल्या चार होत्या, एक राहिले, तीन विकलेत.
हां तीन विकले काय? काय भावानं दिले तिने?
हा, ती एक एक लाख एक ला दिली, एक दोन पंच्याऐंशी पट्टीनं दिलेत.
हां
हा,
पंचवीस पट्टीने. आपल्याकडे कसल्या प्रकारच्या गाय असते?
आपल्याकडे अशा प्युअर एच एफ जातीच्या ब्रँडेड क्वालिटीच्या सगळ्या आणि सगळ्या वीस पंचवीस लिटरच्या वरनं पिळणाऱ्या गाय असतात.
हां हां बर
डोने डेअरी फार्म मांजरी.
बर काय समजा काय खोड आली किंवा काय अडचण आली समजा?
काय नाही, बिंदास्त या, तुम्हाला गाय हाताने कोणती पाहिजे ती घेऊन जावा बदलून.
हां हो धन्यवाद दादा.
ओके, घ्या नंबर.
हां मोबाईल नंबर सांगा अजून.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न बेचाळीस एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न बेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. कृषी कट्टा. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
गादेगाव.
गादेगाव.
होय.
बर. किती वेताची गाय?
दुसऱ्या आता या दाताला सहा दात आहे.
दाताला साधा दुसऱ्या वेताची. मित्रांनो बघू शकताय दाताला साधा ते दुसऱ्या वेताची टॉपची गाय आहे. किती किंमत सांगतो?
तिची एक दहा सांगतो.
एक लाख दहा सांगायला.
होय.
व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त?
नव्वदला देऊ मग.
नव्वदाला सोडायची.
नव्वद हजार द्यायची.
ठीक आहे. तर मित्रांनो सांगा म्हणजे सोडायची किंमत सांगितली मालकाने नव्वद हजार. दूध किती चालेल?
बारा बारा चाललेली आहे पहिल्यांदा.
साडेबारा चालेल.
बारा बारा चाललेली आहे पहिल्यांदा. चोवीस लिटर दोन टायमा दूध आहे तिला.
बर बर म्हणजे बावीस पंचवीसच्या लेवलच्या पट्टीत आहे.
चोवीस पंचवीस लिटर दूध आहे. होय.
बर. नव्वदच्या आतनं काय होतंय का कसं आहे?
दाताला सहा दात आहे. नव्वदच्या आत नाही होय.
हां नव्वदपर्यंत होईल.
येल्यामुळे ती त्या पैशाला द्यायची.
अच्छा, खा कधी झाले खाली?
सकाळी येते आज पहाटे पहाटे.
किती निघाला चेक?
नाही चीक नाही काढला अजून.
काढलाच नाही.
नाही काढला.
मग त्या वासराला पाजलं नाही?
पाच रुपयाला देईल त्याला डायरेक्ट डायरेक्ट.
डायरेक्ट वासरू पाजले.
हां.
बरं बरं ठीक आहे. या इकडे या की. तिचं काय सांगताय?
तिचे एक पंधरा.
एक लाख पंधरा.
सहा दात आहे, दुसऱ्या येतात हे पण.
साधा दुसऱ्या आहे. किती दिवस बाकी आहे तिला?
हां, दहा बारा दिवस दमायचे लागून.
दहा बारा दिवस घेईल.
हां,
बर. ही कितीला सुटेल फायनल?
ते पंच्याण्णवला देऊ फाय.
काय फायनल किमती काय सांगा म्हणतोय की जर समजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जर कुठल्या शेतकऱ्याला गाय पाहिजे असेल तर त्यांना पटेल तर ते डायरेक्ट तुम्हाला फोन करतील.
नाही, असू दे, काय अडचण नाही.
हां म्हणजे कसं आहे सांगाय किमती वेगळ्या असतात.
ते पंच्याण्णवला देऊ की नव्वदला देऊ फायनल?
ते मगाची नव्वद वेलेले आणि हे पंच्याण्णवला देऊ.
हे पंच्याण्णवला देऊ फायनल.
ठीक आहे. हे
हे दोन दाता वासरू पहिला राहील.
दोन दात पहिला रो. बर ही जी बर किती किंमत सांगताय?
कच्चा आहे पंधरा वीस दिवसाचं. तिचं साठ सांगतोय.
साठ हजार.
हां, पंचेचाळीसला देऊ फायनल.
व्यवहारला बसले अजून थोडंफार इकडे तिकडे. पंचेचाळीसला.
फायनल पंचेचाळीस.
मित्रांनो बघू शकता हे पहिल्या वेताई गाय पंचेचाळीस हजार आलं असं ते ह्यांचं म्हणणं आहे. अजून कास करणार आहे बाकी.
ही किती एक सात सात चालेल?
होय, सात आठ सात आठ दूध देईल.
सात आठ सात आठ चालेल. बर बरं, अजून मग कस करणार आहे काय?
चौदा पंधरा लिटर दिवसात दूध पिळेल. अजून कास करणार आहे, कच्चा आहे अजून.
कच्चा आहे. बर, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
योगेश दत्तात्रय बागल, गादेगाव.
हां हां
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पासष्ट चौतीस सव्वीस.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार दादा. इंदापूर.
इंदापूर.
हो.
बर, दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात. कुठल्या ब्रीडमध्ये येते?
Pure H F.
नाही, याच्यात नसेल, जर्शीमध्ये येते का?
हो, जर्सीमध्ये.
ठीक आहे, दाताला दोन दात.
हो.
ठीक आहे, जरा थोडं पुढं वडा. मित्रांनो बघू शकता, बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट होते की लाल गाय दाखवा, त्यांच्यासाठी एक बाजारात लाल गाय आहे, ते बघू शकता.
बघा.
बारक्या मापाची गाय आहे. किती दिवस बाकी आहेत?
हा, एक बारा दिवस.
दहा बारा दिवस आहेत.
हो.
बर, बघू शकता. किंमत किती सांगता?
किंमत पासष्ट.
पासष्ट हजार. व्यवहारला बसलो कितीला द्यायची किंमत सांगा.
पन्नास पंचावन्न पर्यंत सुट्ट्या.
पन्नास दिले सोडाय.
हो.
मोबाईल नंबर सांगा दादा.
नव्वद अकरा नाही पंच्याऐंशी साठ डबल झिरो एकोणपन्नास.
हां, पंच्याऐंशी साठ डबल झिरो एकोणपन्नास. झालं. ठीक आहे, धन्यवाद.
चालू आहे हो जरा एक.
हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बंडीशा गाव, पंढरपूर.
बंडीशा गाव, पंढरपूर.
हा हा, पहिला रोज.
बरं, पहिला रोय काय? दाताला कसा आहे?
आदत आहे, आदत.
आदत आहे का?
हा.
बरं, किती किंमत सांगितली?
ह्याची एक वीस सांगतोय.
एक वीस.
हम्म.
कितीपर्यंत मागणी झाली याला?
मागते ती सत्तर पंच्याहत्तर पर्यंत.
वडा इकडे वडा. मित्रांनो बघू शकताय, सत्तर पंच्याहत्तर पर्यंत आदत कालवड आहे. पहिल्या किती दिवस बाकी आहेत म्हणला?
हा हा, तिला चोवीसला नऊ महिने पूर्ण होणार आहेत.
किती दिवस बाकी? बर, फायनल कितीला सुटेल?
येईल त्या चोवीसला. फायनल पंच्याण्णवला सुटते.
पंच्याण्णवला सुटेल. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
शहाण्णव पासष्ट बावीस शहाण्णव सत्तावन्न.
ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
हां नमस्कार दादा.
नमस्कार. किती वेळ येतात?
हे हे दुसरे येताच आहे.
बर,
हां, दाताला सहा दात आहे.
दाताला साय जाते.
हां, दाताला सहा दात आहे.
पहिल्या वेताला किती चालले दुधाला?
पहिला येतो एक पंधरा दिली आहे.
पंधरा सात सात दिले.
हां, सात सात दिली आहे.
बर, काय किंमत होईल?
हे पंच्याऐंशी सांगतो.
कितीला सुटेल? कितीला
काय कमी जास्तला होईल की दादा?
होईल का?
हां हां, द्यायची किंमत तिची ऐंशी आले की द्यायचं दादा.
तरी द्यायची किंमत सांगा, द्यायची किंमत. बर, हे त्या पुढली.
हे दोन दात बच्चे आहे.
बर, पहिला रो.
हां, पहिला रो आहे.
बर, किती किंमत सांगता?
हे जे पंच्याहत्तर सांगतो.
खाली व्हायचं ना अजून?
नाही आहे की.
हां, कितीला सुटेल फायनल किमती सांगा की.
ह्याचं पंच्याहत्तर सांगतो, सत्तरला फायनल.
सत्तरला फायनल.
हां, हे मधलं दुसरं येतच आहे.
हे मधलं? हां,
हे जे ऐंशी सांगतो.
बर, कितीला सुटेल?
हे पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर.
हां, हे जे ऐंशी सांगतो, पंच्याहत्तरला फायनल.
हे पलीकडलं? हां, पंच्याहत्तरला फायनल.
किती आणल्या होत्या गाई?
गया एक दोन तीन चार पाच सहा आहेत.
सहा द्या गाय.
सहा गाय आहेत.
काय विकल्या नाही?
एक इकली आहे ते कडेची, ते कडेची इकली आहे.
कुठली आई? हे विकली काय? कधी पलीकडली?
हे इकली आहे बघा.
बरं, केवढं किती झालं व्यवहार?
हे पंचावन्नला इकले दादा.
पंचावन्न. किती दिवस बाकी आहे त्याला?
अजून आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस बाकी आहे. पंचावन्नला व्यवहार झालेला आहे.
हां हां दाताला सारखी झाली आहे.
ठीक आहे. दाताला कसा आहे? स- स- संपले.
संपली आहे दाताला दात.
बरं, किती वेळ आहे मला?
हे दुसरे तिसरे येताचे
तिसऱ्या येता ये दाताला संपले आणि कितीला व्यवहार झाला?
दाताला संपली आहे. पंचावन्न हजारला.
पंचावन्न हजार झाला.
हां अठ्ठ्याण्णव नव्वद पन्नास बावन्न चोवीस.
मोबाईल नंबर द्या तुमचा. हा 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 ठीक आहे, धन्यवाद. तर अ, शेतकरी मित्रांनो, बघू शकताय आज आपण बऱ्यापैकी टॉपच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की टॉपच्या गाई दाखवा, तर त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ राहणार आहे. तर अ, मित्रांनो, आपण कुठून व्हिडिओ पाहतात कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू.